त्याला सहन होत नाही. मग तसा संत, संत हे नाव साधं नाही, लक्षात घ्या. गुरु महाराज सांगायचे, जे अशांत माणूस आहे आणि अशांताला शांत करण्याची ज्यात पावर आहे, ताकद आहे, त्या सामर्थ्य आहे, त्याला संत म्हणतात, नाही का? पुन्हा म्हणजे अशांत माणसाला जे माणूस शांत करेल त्याला संत म्हणतात, कोणालाही नाही. आता उपाध्या वेगळ्या लावलेल्या, म्हणून ज्याचा आपण जीवन चरित्र सांगणार आहोत असे श्री संत एकनाथ महाराज. आणि श्री संत एकनाथ महाराज एका जन्मात संत झाले नाही, लक्षात घ्या. का कारण जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले आणि तवा या इठले कृपा केली की एकनाथ महाराजाच्या कुळावर ही एक संत परंपरा आलेली आहे. गुरु एका कुळीतले संत नव्हते, गुरु चौथ्या पिढीवर झालेले संत होते. त्याआधी बोलोबा, कानोबा, गुरुचे वडील फकीरावजी आणि हे या चौघावरही आशीर्वाद असणारा ते आशीर्वाद म्हणजे बुद्धाजी अवलयाचा होता, लक्षात घ्या. बुद्धाजी अवलयाचं मेन जर राहणं म्हणलं तर आमडापूर, आणि आमडापूरच्या बुद्धाजी अवलयाची कृपा तुमच्या या चौघाही संतावर झाली. चौघाही नाही, अनेक लोकांवर झाली. पण हजारो मध्ये लाखो मध्ये एखादा संत जन्माला येत असतो, सर्व संत होत नसतात, नाही होत, लक्षात घ्या. हजारो मध्ये एखादा ज्या व्यक्ती जन्माला येते आणि जन्माला येऊन ते संत होत असते. सगळे संत होत नाहीत, सगळे त्यागी होत नाहीत, सगळे जे सदपुरुष होत नसतात. का? कारण त्याचा सदविचार जिवंत आहे, ते संत होत असते. माणसाच्या जीवनामध्ये सद्विचाराची फार गरज आहे. म्हणून गुरु हे चौथ्या पिढीवरचे संत होते आणि या चारही पिढ्या पिढ्यावर संत कृपा जर म्हणलं तर अवलिया बुद्धाजीची होती. आणि या पै-, पहिल्या अध्यायामध्ये या ग्रंथाचे जे कवी आहे, कारण लक्षात घ्या, आज ज्या ग्रंथाचा कवी आपले किसनराव कवी मरून स्वर्गात गेले, पण त्या ग्रंथाच्या रूपामध्ये गुरुला तुमच्या आमच्या ठेवलं, नाही का? जेव्हा आपल्याला गुरुचं स्मरण झालं तर गुरुच्या आठवणी एक एक आठवण जमा केली आणि आठवण जमा करून तुम्हा आम्हाला एक ग्रंथ तयार करून दिला. कशामुळं? किती जरी पिढ्या उलटल्या तरी ग्रंथ वाचल्यानंतर गुरु तुमच्या आमच्यामध्ये आहेत हे ग्रंथ सांगते, लक्षात घ्या. कारण संपदा तयाची नसरे कल्पांती, संपदा म्हणजे ग्रंथ आहे.
आपण लक्षात घ्या, मंदिर मोठं बांधलं, पण मंदिर बांधल्यानंतर मंदिराची ते सिमेंट असल, वाळू असल, गज असल, ईट असल, फरशी असल, त्याची मर्यादा संपली, ते पडणार आहे. आपण नवीन बांधू नाही का, यात काही शंका नाही. पण ग्रंथाच्या स्वरूपानं तुम्हा आम्हाला हजारो वर्ष ग्रंथ राहणार आहे आणि ग्रंथाच्याच माध्यमातून गुरु तुमच्या आमच्या राहणार आहे. आलं लक्षात? आज ज्ञानोबाराय जाऊन सात साडेसातशे वर्ष झाले. ज्ञानोबाराय जाऊन साडेसातशे वर्ष ज्ञानोबाराय गेले नाही, संजीवन समाधी घेतली. पण आज ज्ञानेश्वरी वाचत असताना आपल्याला हयात वाटते की ज्ञानोबाराय बोलायले आपल्याला वाटते की नाही? आज ज्ञानेश्वरी तुम्ही आम्ही वाचायलो तर आपल्याला वाटते ज्ञानोबाराय बोलायले आणि आम्ही त्याची ऐकायलो. कशामुळं? ती पावर संत ग्रंथाची असते. ग्रंथ नव्हे साक्षात श्रीकृष्ण, जसं भागवताला सांगितलं, ग्रंथ म्हणजे साक्षात ती व्यक्ती असते. हे चरित्र म्हणजे साक्षात ती व्यक्ती आहे, ती आपल्याला बोलत असते. फक्त काय करावं लागते, भाव धरुनी वाचे ज्ञानेश्वरी आणि कृपा करी हरी श्री हरी तयावरे. लक्षात घ्या, म्हणजे आपला भाव प्रगट असून आपण त्या ग्रंथाला समर्पित करावं लागतं. लक्षात घ्या, जसं सांगितलं, आता ज्ञानेश्वरी अवघड आहे, गाथा अवघड आहे, आपल्याला कळणार नाही. पण वाचता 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 ज्ञानेश्वरी आणि गाथा कळल्याशिवाय राहणार नाही. कळते म्हणता का? कारण तुकोबाराने वेदाचाही अर्थ आम्हासी ठावा, हे फार सखोल ज्ञानाचे ग्रंथात. पण तुम्ही आम्ही जर एकरूपता झालो, त्या ग्रंथाची समर्पित समर्पित झालो आणि सारखा ध्यानी जागृती स्वप्नी सुसुप्ती ध्यानी मनी जर वाचत राहिलो वाचत राहिलो वाचत राहिलो, साक्षात ज्ञानोबाराय आपल्याला स्वतः सांगतील. कशामुळं? पण आपल्याला सुद्धा तेवढं त्या ग्रंथाशी समर्पित व्हावं लागते, नाही का? तसंच तुमच्या आमच्यावर कृपा झाली आणि श्री संत एकनाथ महाराजाच्या ग्रंथाला सुरुवात झाली. आज कळत न कळत बोलोबा कानोबा फकीरावजी आणि आपले गुरु श्री संत एकनाथ महाराज, त्याचं मूळ राहणं जर म्हणलं तर अमडापूर आणि बोलोबा हे फकीरावजी आजी वडील आणि गुरुची आजी होते.
बोलोबाचा नित्यनेम नित्यनेम ठरला होता असा. नित्य अंडापूरला जायचं, कीर्तन करायचं, दर एकादशीला कीर्तन राहायचं. आणि कीर्तन करता करता सहज मी सांगितलं, म्हणजे बा माझ्यावर कृपा करा आणि माझ्याही पोटी जन्म मुलगा असा द्या, मुलगा व्हावा असा गुंडा आणि त्याचा लागो त्रिलोक्याचा झेंडा, नाही का? पुत्र दैव ऐसा संता, नाही का? सजनाबाईचं का बघा की मला मुलगा द्या, पण कसा हनुमंतरायासारखा द्या, वीर शीर आणि गंभीर माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, त्यांनी या त्रिलोक्यात त्याची ख्याती आणि कीर्ती गेली पाहिजे, लक्षात घ्या. आणि बोलोबा रायाने बुद्धाजी महाराजाला विनंती केली, महाराज मला संततीची आस नाही, संततीची आस नाही, पण संतती जगाच्या कल्याणासाठी एक व्हावा अशी माझी इच्छा आहे, अपेक्षा नाही. कारण हे मन, माझं मन इटून गेलं संसारावर, माझ्या मन संसारावर माझी आसक्ती नाही, मला संसारा नकोसा वाटायला आसक्ती नाही, पण संसारामध्ये आसक्ती जरी नसल पण माझा वंशवाळी वाढवण्यासाठी एखादा मुलगा लागतो आणि ते कृपा करून द्या. आणि त्याही पूर्ण मुलगा असा द्या की जगाच्याच कल्याण, जगाच्या कल्याणा संताच्या भोवती आणि देह कष्टविती परोपराची जगाच्या कल्याणा आला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या अध्यायामध्ये या ग्रंथानं काय केलं, या ग्रंथाचा जो कवी आहे आपले शाहीर महाराज, की त्याने फक्त काय केलं की आपल्या याची आईची, वडिलाची, कुलदैवताची, बलखंडी महाराजाची, आपल्या हनुमंतरायाची, शारदा देवीची, ब्रह्मदेवाची, महादेवाची, पांडुरंगाची स्तुती केली. आणि कोणताही असणार नाही का, फार स्तुती महत्वाची आहे, तुम्ही लक्षात घ्या. कारण स्तुती भग प्रत्येकालाच प्रिय आहे, माणसालाही आहे, ज्ञानालाही आहे, अज्ञानालाही आहे. आणि त्या स्तुतीमुळं सर्व भगवान माझ्यावर कृपा करा, कारण मी अज्ञानाव पामराव, अज्ञान पामरावर कृपा करा आणि माझ्या हातातून न घडणारं जो कार्य आहे असा श्री संत एकनाथ महाराजाचा ग्रंथ माझ्या हातातून लिहून घ्या, नाही का? आणि तुम्ही ते माध्यम व्हा, कारण ग्रंथ म्हणणं सोपं आहे पण करणं अवघड आहे की नाही? कारण एक जरी शब्द चुकला, धरा आणि मारा, धरा आणि मारा, धरा म्हणजे धरून आणा आणि मारा म्हणजे मारून टाका. शब्द चुकला की अर्थ चुकत असतो. माझ्यावर कृपा करा. आणि संपूर्ण पहिल्या अध्यायामध्ये या ग्रंथाच्या कवीने फक्त आपल्या गुरुची आणि सर्वांची स्तुती केली. दुसऱ्या अध्यायामध्ये बुधाजीची भेट झाली आणि आपली स्वतःची वंशवाळी दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितली. त्या दुसऱ्या अध्यायामध्ये आज सांगितलं, जसं आपण आधी सांगितलं की बोलोबा महाराजांनी कृपा विनंती केली महाराजाला, गुरुला आपल्या, की माझ्या कुळावर कृपा करा आणि मुला मुलगा म्हणजे धैर्यवान, कीर्तिवान, आशीर्वाद द्या. आणि आता खऱ्या संतांचा आशीर्वाद वाया जात नाही. ऐका, लक्षात घ्या, कारण संतांचा आशीर्वाद सहज जरी म्हणले तुमचं चांगलं होईल तरी चांगलं होते, सहज जरी म्हणले तरी, कारण सहज बोलेले हाच उपदेश आणि करुणी सायास शिकविती. सहज जरी बोलले महात्मे तरी आपलं कल्याण होत असते. आणि महात्मे सहज बोलत असतात, महात्म्याचं उद्देश काही नसते, सहजच बोलतात आणि सहजच बोलून आपला उद्धार करत असतात, नाही का? त्या प्रकारे बोलोबारायाचं आणि बुधाजी महाराजाचं संभाषण झालं. त्या कुळामध्ये सांगितलं माझं कुळ सात्विक आणि बनवा, आणि त्याच्या आशीर्वादानं बोलोबाच्या पोटी कान्होबा जन्माला आला. आणि कान्होबा आल्यानंतर सांगितलं कान्होबा जन्माला येईल, कान्होबाही जन्माला आला. आणि बोलोबा महाराजांनी विनंती केली की म्हणजे असं करा की माझ्या मुलाला तुम्ही आता उपदेश करा, म्हणजे बीजमंत्र द्या. तर बुधाजी महाराजांनी सांगितलं, म्हणजे तुझा मुलगा म्हणजे माझा नातू नात्यानं झाला आणि मला तुला बीजमंत्र द्या जमणार नाही, पण चिंता करू नको, आपल्या इथं चैत्र महिन्यातली वारी फार मोठी भरते आणि चैत्र महिन्यामध्ये या वारीला फार मोठा सप्ताह असतो मामलापूरला पहिले जाईल. आणि त्या निमित्तानं काय होते, शंकरपटावाले, कुस्त्यावाले, हे तर यात्रेवाले माणसं येतील आणि आल्यानंतर तुझा गुरुबंधू त्या ठिकाणी येणार आहे आणि तुझ्या गुरुबंधूच्या हातातून तुझ्या मुलाचे कान फुगले जाईल. म्हणजे कोणाचे? कान्होबा महाराजाचे, बुलाजी बुधाजी आपल्या मोलोबाचा मुलगा. आता गुरुला शंकावती ठीक झाला, चैत्र महिन्याजवळ आला, दरवर्षाचा नियम सुरू झाला, आमदापूरला जत्रा भरली, सर्व लोक यात्रेला आले आणि कीर्तनाचा समारंभ झाला. कीर्तन सुरू झालं, कीर्तनाचं कीर्तनाची सेवा आटपली आणि कान्होबा महाराजाला काय केलं, त्याच्या गुरु बंधून बीजमंत्र दिला.
पण बोलोबाचं समाधान झालं नाही का? आणि लक्षात घ्या, पाणी पिहो छान के गुरु करो पहिचान के. पहिली आपली मराठीतली म्हण होती, पाणी काय करा, छानून गाळून पिया आणि गुरु हा ओळखूनच करा. नाही का? गुरु यासाठी करायचा आहे. तुम्ही केला म्हणजे मया करायचा, मया केला म्हणजे यांना करायचा असं नाही. गुरु यासाठी करायचा असतो की आज हे जीव अज्ञान आहे, हा जीव अनाथ आहे आणि अनाथ करण्यास, अनाथ जीवाला सनात करण्यास, सनातन करण्याचं काम गुरु महाराज करत असते. या जीवाला त्या भगवंतापर्यंत पोहोचण्याचं काम हे गुरु महाराज करत असते. लक्षात घ्या का? कारण माणूस जन्मताचे अज्ञानी आहे. अज्ञानी जीवाला सज्ञानी करण्याचं काम गुरु महाराज करत असतात. तुम्ही आम्ही म्हणून त्या गुरु महाराजाचा काय करायचा, हात धरायचा आहे. आणि गुरु महाराजाचा हात धरून जे साध्य आहे, साध्य म्हणजे भगवंत, त्या भगवंतापर्यंत जायचं आहे. हे तुम्हाला मिळाले साधन आहे, हे शरीर हे साधन आहे, जीव हा साधक आहे. साधन साधक आणि भगवंत हा साध्य आहे. मग साध्यापर्यंत पोहोचण्याचं सामर्थ्य तुमच्या आमच्या अज्ञान जीवात नाही. मग गुरु महाराजाच्या संगतीनं, गुरु महाराजाच्या कृपेनं, गुरु महाराजाच्या हाताला हात धरून, हाताला धरून आपण तेपर्यंत पोहोचायचं. लक्षात घ्या. म्हणून कान्होबारायाचे कान अबुदाजी महाराजांना फुगले, पण वडिलाचं समाधान झालं नाही. का? कारण भाव नव्हता. लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीवर आपला भाव बसला, एखाद्या व्यक्तीवर भाव बसला की तो भाव उपयोग आपला नाही. त्याला कसंही बोललं, त्याला सेवा जरी दिल्या तरी ते आपल्याला गोड वाटत. का? कारण जर भाव आहे, आपला जिव्हाळा आहे, प्रेम आहे, त्याविषयी आसक्ती आहे त्या व्यक्तीविषयी, नाही का? कशामुळं? की त्या व्यक्तीवर आपला भाव आहे. तसा बोलोबा महाराजाला कान्होबारायाचे कान फुकले, पण त्यात काही त्याचा आपला चेहरा मलान केला आणि शांत बसले. कारण गुरु महाराजाचा आदेश होता. लक्षात घ्या, आज तुम्ही आम्ही आज्ञा मानत नाही हे भाग सोडून द्या. कारण तुम्ही आम्ही काय केलं, आज्ञा मानत नाही, कारण गुरु महाराजांची आज्ञा ही शिरवंद्य असली पाहिजे. एखादं काम सांगितलं ना, जा करा, तेव्हा देह जाओ आत्मा राहो पांडुरंगी रडभाव. आपल्याला जे नियम लावून दिला ना, त्या नियम हे काटेकोरपणाने त्या नियमाचं पालन करणं हे फार गरजेचं आहे. कारण तुम्ही आम्ही गुरु करणो, गुरु करत असताना गुरु महाराज आपल्याला नियम सांगतात, गंध लावा, एकादशी करा, पंढरपूरची वारी करा, सोमवार धरा, रोज भगवंताचे नामसाधना करा. तुम्ही आम्ही करतो का? नाही का? अहो त्याआधी सांग, आपलं काम सांगते गुरु कोण्याही पंथाचा असू द्या, कोणता गुरु कडक आणि कोणता गुरु नरम नसते. आता म्हणतो आपण ते मार्ग फार कडक आहे बुवा, हे मार्ग कोणताच मार्ग कडक नाही आणि कोणताच नरम नाही, मार्ग सर्व सारखेच असतात. कोण्याही पंथाचं आपण भगवंताचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. ज्या पंथाचे आपण अनुयायी झालो त्या पंथाचे आपण ध्वज हातामध्ये धरला, त्याची जी नियमावली आहे हे प्रत्येकाला काटेकोरपणाने करावं लागते, कारण नियम प्रत्येकाचे लावून दिले ना. लक्षात घ्या, गाडी कोणतीही राहू द्या, गाडीला टायर राहते की नाही? बिगर टायरची गाडी पळते का? गाडी कोण लहान राहू द्या, मोठी राहू द्या, दोन चाकी राहू द्या, चार चाकी राहू द्या, सहा चाकी राहू द्या, आठ चाकी राहू द्या, सोळा चाकापर्यंत काय गाड्या गाड्या राहू रोडवर पळताना काय करावं लागेल त्याला? चाकं लागतील ना. तसं पंथ कोणताही राहू द्या, पण पंथाची प्रत्येकाची एक साधना ठरलेली आहे. वास्तविक पाहता भक्ती मार्ग, कर्म मार्ग आणि ज्ञान मार्ग, मार्ग तीनच सांगितले, भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग आणि कर्म मार्ग. कोण्याही मार्गावरून गेले तर आपण कुठे जाणार? भगवंतापाशीच जाणार. कोण्याही जरी मार्गाने गेलो तर भगवंतापाशीच जाणार आहोत. म्हणून भगवंतापाशी जायचं आहे, त्यासाठी जी नियमावली दिली ते नियमावली आपल्याला शिरवंदे करून ते पार पाडणं गरजेचे आहे. बोलोबाने आपला चेहरा फुलाम लहान केला, शांत बसले आणि बसल्यानंतर तेव्हा सांगितलं बुधाजी बाबांनी, म्हणजे चिंता करू नको, तुझ्या अंतकरणातला भाव मी जाणला. कारण संताला सांगायचं का न न सांगता कळू येईल अंतर. संत हे त्रिकालज्ञानी असतात. चालू वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ तिन्ही काळातलं ज्ञान हे संतापाशी असते. सांगायची गरज नाही संताला. म्हणजे अरे हसले, चिंता करू नको, तुझा नातू होईल ना म्हणले, तुझ्या नाताला मी बीज मंत्र देतो. आता काही राहिलं का? आणि तेव्हा बोलोबा महाराजाला आनंद झाला. का आनंद झाला लक्षात घ्या की आता माझ्या मुलाचं लग्नही होईल आणि माझ्या मुलाला मुलगाही होईल. लक्षात, तुझ्या नाताला मी बीजमंत्र देतो म्हणजे आनंद डबल वाढला की माझे गुरु महाराज माझ्या संगही राहतील, गुरु महाराजाची कृपा माझ्या मुलावर होईल आणि माझ्या नातावर होईल, आनंद झाला. लक्षात घ्या, कारण संत नाही का समी माहिती आधी म्हणलो होतो, नुसते संकेतनच ओळखतात. आनंद झाला आणि बोलोबाला कान्होबाला घेऊन गेले. कान्होबा लहानाचा मोठा झाला. दिवसामागे दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर त्या कान्होबा महाराजाला काय झालं, तेव्हा शाळा म्हणजे नव्हती. शाळा म्हणजे कोणती? आईवडिलांना संग जे आपले आईवडील काम करायचे तेच काम करायचं. काम कोणतं? जे आपले आईवडील काम करायचे तेच काम करायचं, त्याला शाळा, त्याला अगदी शाळा होती ना, शाळा करायचे. आणि करत असताना त्या कान्होबाचं लग्न म्हणजे आता काय केलं की आता लग्न करायचं. आणि लग्न करत असताना ताकतोड्याची मुलगी असा निरोप. अहो कालांतरानं कान्होबाचंही लग्न झालं आणि त्याचा नियम होता आरेगावून आमडापुराला जायचं. दर एकादशीला भजन कीर्तन काकडा नामस्मरण ही साधना करायची. आणि करत असताना कान्होबाचं लग्न झालं. कान्होबा आता कीर्तन करू लागला. लक्षात घ्या, कारण गुरुच्या पिढीमध्ये कीर्तनकार पहिलेपासून होते बरं, आताच म्हणून नाही. गुरुचे आजही होते, पण आजही होते, वडीलही होते आणि गुरु सुद्धा होते. लक्षात घ्या, म्हणजे बोलोबा महाराजही कीर्तन करायचे, कान्होबाही करायचे आणि गुरुचे वडील फकीरावजी तरटे सुद्धा कीर्तन करायचे. म्हणजे एका कुळातला परमार्थ होता का? नाही. तर तुम्ही आम्ही म्हणतो चौयुगाचा भक्त नामा उभा तसं नामदेवराया चार युगापासून भगवंताच्या संगच होते. आणि जगत गुरु तुक जगद्गुरु तुक्या अवतार नाम याचा. त्याच प्रकारे तुकोबाया कान्होबारायाच्या म्हणजे गुरुच्या कुळामध्ये वंश परंपरा होती संतांची. एक संत नाही, लक्षात घ्या. एखादा कुळात संत जन्माला फार मोठं भाग्य लागते, कारण पवित्र ते कुळ आणि पावन तो देश, ते ते हरीचे दास जन्म घेते. संत हे पवित्र कुळावर जन्माला येत असतोच, पावन देश लागतो, पण येत तसं नाही. प्रत्येक कुळात संत जन्माला आले, वडीलही झाले, आजाही झाले, पंजाही झाले. म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये म्हणजे शुद्ध शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आणि कान्होबाचं त्या ठिकाणी आणि आवलियाचा जो नियम ठरला होता, कान्होबा काय करायचे, सहस्रकुंडावर रोज स्नान करायचे आणि सहस्रकुंडावर स्नान करून जे रोजची साधना आहे, तुम्हाला जे आमचा नियम लावून दिला हा नियम करत राहायचे आणि दर एकादशीला भगवंताचं नामचिंतन करायचे. असं करता करता महादापुराला जाण्याला राहायचं. आणि एकनाथाच्या वंशामध्ये आणि सुद्धा बोलोबा महाराज भगवंताला विनंती करून सांगायचं की माझ्या कुळामध्ये फक्त तुझी संगत घडली पाहिजे. कोणाला? भगवंताला. तुमचंच नामस्मरण झालं पाहिजे आणि तुमच्या नामस्मरणामुळं आमचा कुळ हा पवित्र आणि पावन झाला पाहिजे. दुसऱ्या अध्यायाच्या शेवटामध्ये सांगितलं, उदाजी महाराजाला विनंती केली, म्हणले बाबा आमच्यावर असं करा की आमचे जे जे होतील माणसं तुमच्या चरणापाशी जागा द्या, नाही का? कारण प पायाला फार किंमत दिलेली आहे की आम्हाला तुमच्या पायापाशी ठेवा, तुमच्या अंतर आम्हाला करू नका. आणि कालांतरानं बुद्धाजी महाराजाचा दैवयोगानं काय सांगितलं की म्हणजे आता बोलोबाला सांगितलं की आमचा लय काळ आम्ही राहणार नाही, आम्ही जाणार आहोत. बोलोबाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, सांगितलं असं करू नका, आमच्यावर छाया तुमची ठेवा. पण म्हणले बोलोबाने विनंती केली, माझंही शरीर हे क्षीण झालेलं आहे, माझे काही खरं नाही. पण काळ लोटत गेला, बोलोबा निघून गेले. सगळी जबाबदारी आता कान्होबावर त्या ठिकाणी पडली. कान्होबाला कीर्तनाला अमदापूरला गेले आणि कान्होबा महाराजाला बुधाजी महाराजांनी सांगितलं, आता माझं शरीर फार क्षीण झालेलं आहे आणि तुमच्या आमची फार कमी दिवसाची भेट आहे. माझी आता शेवटची इच्छा अशी आहे की तुझ्या मुलाच्या कानामध्ये आता माझा बीज मंत्र द्यायचा आणि मी निश्चिंतीनं पाय लक्षात घ्या. बा पहिल्यांदाही म्हणले की नाथाच्या कानात बीज मंत्र देतो, डबल कान्होबाला सांगितलं की तुझ्या मुलाच्या कानात आता मला बीज मंत्र द्यायचा आहे आणि मला निश्चिंतीने या देहाला सोडायचं आहे. कारण महात्मे मरत नसतात बरं, मरण वेगळं मरण वेगळं. महात्मे फक्त आपला हे देह सोडतात, देहाचं काम संपलं, या साधन संपलं की देह जाग्यावर ठेवतात आणि आपली ही ज्योत असते ते भगवंतामध्ये एकरूप करून निघून जातात. आत्मा तर आम्हाला आपण रोज सांगतो भागवतामध्ये, पण शरीराचं काम संपलं, भगवंत साध्य झाला, हे लोकाची यात्रा संपली की शरीर या ठिकाणी सोडतात आणि भगवंताला एक या जीवाशी एकरूप करतात, मुक्त होतात. आणि बुधाजीने सांगितलं म्हणले तुझ्या आता मुलाला म्हणजे कान्होबाच्या मुलाला मी बीज मंत्र देईल आणि निश्चिंतीने मी आता या देहाला त्यागणार आहोत. लक्षात घ्या. कालांतरानं बऱ्याच काही कथा घडत गेल्या, घडल्या. आणि एक दिवस इकडं कान्होबाचं लग्नही झालं आणि लग्न होऊन मुलगा जन्माला आला. कोण? फकीरावजी बरं. आणि मुलगा जन्माला येऊन त्या मुलाला आता नाव ठेवायचं. मुलगा जन्माला आनंद झाला आणि काय केलं मादापुराला म्हणजे आरेगावला स्वतः आमडापूर बुद्धाजी महाराजाने एका फकीराचा वेश धारण केला आणि फकीराचा वेश धारण करून आरेगावामध्ये आले आणि आरेगावामध्ये येऊन त्या ठिकाणी सांगितलं की फकीरा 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 असे म्हणले. आणि त्या दिवशी बारसं झालं आणि गुरुच्या वडिलाचं नाव हे बुधाजी बापाच्या सांगण्यावर फकीरावजी असं ठेवून दिलं. लक्षात घ्या. आणि तिसऱ्या दुसऱ्या अध्यायामध्ये आता बारसंही झालं. आपल्याला ही सहा दिवस कथा आता ऐकायची आहे. आज आपल्याला बराच काही वेळ झाला. आठ ते नऊ एक तास पारायण होईल, नऊ ते दहा एक तास जप होईल आणि दहा ते अकरा एक तास कथा आपल्या सांगायच्या. वास्तविक पूर्ण कथा होणार नाही, पण थोडक्यात थोडक्यात गुरुचं जितकं जमल. आता चरित्र मोठं आहे, आपण गुरुत्र चरित्र सांगायचं.